तुझे कसे काय चालले, मुले काय करतात, सध्या राहायला कुठे आहेत, तब्येत कशी आहे अशी ख्याली खुशाली विचारीत तब्बल चौतीस वर्षांनी एकमेकाला भेटण्याचा योग माजी विद्यार्थ्यांना येथील उत्तरेश्वर मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या स्नेहमेळाव्यात आला. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील श्री नवनाथ विद्यालयात नव्वद ते एक्क्याण्णव साली एकाच वर्गात शिकत असलेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा येथील उत्तरेश्वर मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. तब्बल चौतीस वर्षांनी एकमेकांना भेटल्यावर या माजी विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. आपल्या सुखदुःखाचे कथन करून एकमेकांना तुझी तब्येत कशी आहे, आता राहायला कुठे आहे, मालक मुले काय करतात अशी ख्याली खुशालीची चौकशी करताना त्यांना आपण परत शालेय जीवनात आल्याचा भास होत होता. नगर, पुणे, मुंबई, औरंगाबाद आदी शहरातून हे माजी विद्यार्थी या स्नेहमेळाव्यास हजर होते. आज डॉक्टर, इंजिनियर, उद्योगपती, सरकारी नोकरीस तसेच शेती करणारे या बॅचचे विद्यार्थी दिवसभर आपली सगळी सुखदुःख विसरून गेले होते. त्या काळातील हे विद्यार्थी आज मात्र जबाबदार नागरिक झाले होते, परंतु उत्सव मैत्रीचा या कार्यक्रमात त्यांना आपले शालेय जीवन आठवत होते. दिवसभर चाललेल्या या स्नेहमेळाव्यात प्रत्येकाने आपापली कला सादर केली. शालेय जीवनात कोण कोणाला कोणत्या टोपण नावाने ओळखत होते त्याची पुन्हा उजळणी करून मनोरंजन केले. यावेळी डॉक्टर चंद्रशेखर अकोलकर यांचा लहान मुलगा चिरंजीव निर्मल अकोलकर याने सुंदर बासरी वाजवून उपस्थित माजी विद्यार्थ्यांचे चांगलेच मनोरंजन केले. या कार्यक्रमात त्यावेळी या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांचे पूजा आणि सत्कार केला. या स्नेहमेळाव्यात शिक्षक B P Akolkar, D V Akolkar, Mohan Guruji, Dhamane madam, Pawse Guruji, Manik Shinde, Mache sir, Gore sir, Pawar sir, Bandarkar sir तर माजी विद्यार्थी सरपंच रफिक शेख, अशोक टेमकर, सतीश गवळी, अभय गांधी, डॉक्टर चंद्रशेखर अकोलकर, योगेश एखे, कैलास अकोलकर, स्मिता कुलकर्णी, कविता कराळे, संगीता बंदरकर, लता चेमटे, मंगल मोरेसह अनेक विद्यार्थी आणि शिक्षक यावेळी हजर होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब पावसे यांनी तर नियोजन आणि आभार डॉक्टर चंद्रशेखर अकोलकर यांनी मानले.